फोंडाघाट येथील प्रसिद्ध लेखक आणि कवी संजय तांबे यांच्या 'समाजभान' या वैचारिक ग्रंथाचे प्रकाशन बुधवार 25 डिसेंबर रोजी फोंडाघाट सिद्धार्थनगर नालंदा बुद्ध विहारच्या सभागृहात दुपारी 3 वाजता प्रसिद्ध कवी आणि स्तंभलेखक अजय कांडर यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. बौद्ध विकास मंडळ आणि भारतीय बौद्ध महासभा फोंडाघाटतर्फे आयोजित करण्यात आलेला हा प्रकाशन सोहळा सामाजिक कार्यकर्ते तथा फोंडाघाटचे माजी सरपंच मिलिंद जाधव यांच्या अध्यक्षतेखाली होणार असून यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून kankavali कॉलेजच्या मराठी विभाग प्रमुख प्राध्यापिका सीमा हडकर, कवी मधुकर मातोंडकर यांना निमंत्रित करण्यात आले आहे. संजय तांबे हे मूळचे कवी असून ते गेली अनेक वर्षे विविध नियतकालिके, दिवाळी अंक आणि वृत्तपत्र या माध्यमातून सातत्याने वैचारिक लेखन करत आहेत. त्यांच्या वैचारिक लेखनाला अनेक पारितोषिके प्राप्त झाली असून यापूर्वीही त्यांचा एक ग्रंथ प्रकाशित झाला आहे. आता गेल्या अनेक वर्षातील वैचारिक लेखनाचा समाजभान हा ग्रंथ प्रभा प्रकाशन कणकवलीतर्फे प्रकाशित करण्यात आला असून सदर ग्रंथाचा प्रकाशन सोहळा विविध मान्यवरांच्या उपस्थितीत आयोजित करण्यात आला आहे. समाजभान या ग्रंथातून तांबे यांनी सभोवतालात घडणाऱ्या घटना, प्रसंगांचे आणि विचारवर्तनाचे जे आकलन मांडले आहे त्या मांडणीला वैचारिक दृष्टीने एक निश्चित प्रकारची भूमिका आणि मूल्यदृष्टी आहे. या कार्यक्रमाला साहित्य रसिकांनी उपस्थित राहावे असे आवाहन फोंडाघाट बौद्ध विकास मंडळ आणि भारतीय बौद्ध महासभा फोंडाघाटतर्फे करण्यात आले आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.